Good morning, hello guys, welcome back to my channel. मी श्रद्धा आणि माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे भाऊच्या धक्क्यावर मच्छी आणायला, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर आता पावसाळा आहे, फार अशी मच्छी नाही आहे, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी मच्छी आम्हाला इथे दिसते. तर आम्ही नुकतेच आता इथे उतरलो आहे आणि आता तुम्ही बा आजूबाजूचा परिसर बघताय.
कसे आहेत पापलेट? आणि हे मोठे? हे ते दुसरे आहेत का पापलेट? ते थोडे नाही. कि हे कितीला बोलाल? आठशे. हम्म.
<laughs> हलवा सुरमई
हजारला दोन्ही पण, दोन्ही पण येते, जायचंय म्हणून.
हजारला दोन. हे मस्त आहेत पापलेट.
अरे काय घेते ताई?
कसे आहेत पापलेट मोठे?
सांगणार ना बाय, कुठले पाहिजे तुला बा?
हे मोठे कसे आहेत?
ते हजाराचे जोडे तुला पंधराशेला चार देणार, हे पंधराशेला आठ देणार.
हे नाही, हेच.
पण मोठे आहेत ना ताई, आता मोठा मला आणत पण ना बाबा माझ्या काय ते घे जा समजून घे. त्याला आमचं पण तुम्ही बाराशेच्या दोन, तुला हजाराला देणार.
आणि सुरमई?
साईज तरी बघ बाई सुरमईची, का लहान साईज नाही बा. आम्ही पण कोलनी आहो, आम्ही का फसवणाऱ्या बायका नाही बाबा.
नाही ग, तसं नाही म्हणत ग, बघते मी. आम्ही आज आलो तर म्हटलं एक राऊंड मारून आधी बघूया आणि मग घेऊया.
इथे जास्त करून बंगाली लोकच बसतात, कोलनी बायका कमी बसतात.
हा ना, बंगाल्यांचे आपण घेत नाही ना.
ऐकून तरी घे.
हा बोल बोल.
Mm, it's so special, boy, how it feels when I'm with you. You got me.
पुरा पाहिजे.
शंभरला मना हंजा.
विचार पूर्ण कशी
मना हंजा ना.
कितीला?
पंधराशेला दिली.
पंधराशेला.
तरी ना तरी ठेवणार कुठे नेऊन पंधराशेला?
You're mine for sure. Yeah.
कितीला?
हे सहाशेला वाट आहे.
मावशी, मोठे तरी ठेवायचे का जरा?
मोठा माझ्या आई पण माल असेल तसाच आणणार ना.
हे काय हलवा आहे ना?
हे हलवा आहे.
कसा आहे हा?
जोडी पंधराशेला द्या.
आणि छोटे?
हे पाचशेला, चारशे देणार.
आणि सुरमई?
दोन्ही वाट. ही जोडी बाराशेला.
तर अशा प्रकारे आता आम्ही मच्छी घेतले फायनली आणि आता घरी निघालो. तर आम्ही काय घेतले तुम्हाला घरी जाऊन नक्की दाखवेन मी. तर त्याआधी तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. म्हणजे खूप सारी मच्छी व्हरायटीज अवेलेबल होती. प्रॉन्समध्ये फी, त्यानंतर सुरमई, पापलेट, हलवा, मांडेली, बोंबील वगैरे नव्हते, पण गोड्या पाण्यातले मासे, खेकडे, शिवले अशा खूप खूप प्रकारे मच्छी होते. आणि तर आम्हाला सुरमई आवडली, घ्यायची तर नव्हती सुरमई, पण चांगली वाटली, फ्रेश वाटली. आणि अठरा ते एकोणीस हे पीस पडले, चारशेला दिनी, वीस रुपये कापायचे घेतले आणि छान मच्छी मिळाली, चवीला पण छान होती. तर तुम्हीसुद्धा इथे नियर बाय असाल तर नक्कीच भाऊच्या धक्क्यावर जा, एकदा जाऊन बघा, फ्रेश मच्छी हवी असेल तर. आणि पावसाळ्यामुळे थोडी मच्छी कमी होती, पण खूप छान वाटली. आजचा बाजार आमच्या मनासारखा झाला. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.